आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री यांच्या अपघाती निधन झालेलं आहे. अनाकाली आणि अचानक झालेल्या या निधनामुळं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पोकळी निर्माण झालेली आहे. माझे आणि अजितदादांचे मैत्रीचे संबंध होते, चांगले दिलदार मित्र होते. कोपरगावच्या विकासासाठी 2004 ते 2014पर्यंत मी विरोधी आमदार असतानासुद्धा त्यांनी मला भरीव मदत केली. आजही आशुतोषला चांगली मदत केली. त्यांना मोठा विशेष आपुलकी आणि जिव्हाळा होता. आशुतोषने त्याच्या राजकीय जीवनातला गॉडफादर गमावला असं मी मानतो. या दुःखामध्ये सुनेत्राताई पवार, पार्थ आणि जय पवार यांच्या दुःखामध्ये आम्ही काळे कुटुंबीय व कोपरगाव तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते समदुःखी आहे आणि मोठी वाईट घटना आहे आणि अनपेक्षितपणे ही घडलेली, मनाला वेदना देणारी आणि दुःख देणारी घटना घडलेली आहे.